नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण चार जाहिराती घेऊन आलेलो आहोत. या चारही जाहिराती अल्पसंख्याक संस्थांच्या आहेत. या जाहिरातीमधील सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे सेंट आन्स हायस्कूल, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. ही शाळा 100% अनुदानित हिंदी माध्यमाची आहे. खाजगी माध्यमिक शाळेतील शिक्षकांचे नामनिर्देशित रिक्त पद सरळ सेवा भरतीने भरण्याबाबत धार्मिक अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे या संस्थेला सक्षम प्राधिकरण तथा अप्पर मुख्य सचिव, शालेय शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे शासन निर्णय दिनांक 13 मे 2023 अन्वये धार्मिक अल्पसंख्याक संस्था म्हणून मान्यता प्राप्त असल्यामुळे या शिक्षकांचे खालील पद भरतीकरिता सरळ सेवा प्रवेशाने जाहिरात देण्यात येत आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग 9 ते 10 करिता नामनिर्देशित पद. एकूण रिक्त पदांची संख्या आहे 1 आणि हे एक पद 100% अनुदानित आहे. वेतन श्रेणी शासकीय प्रचलित नियमानुसार सुधारित मानधन. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed. तर मुलाखत दिनांक 17/6/2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 12पर्यंत सेंट आन्स हायस्कूल, मूर्तिजापूर येथील कार्यालयात घेतली जाईल. उमेदवारांनी आवश्यक सर्व शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची सत्यप्रत झेरॉक्स, स्वहस्तलिखित अर्ज, रेझ्युम व सर्व मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव व मुख्याध्यापक, शाळा समिती, सेंट आन्स हायस्कूल, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 17/6/2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात अल्पभाषिक संस्थेची आहे. अल्पभाषिक संस्था संचालित श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर, महात्मा विद्या मंदिर, 182/1, सुनील नगर, MIDC, Solapur येथे शिक्षण सेवक पाहिजे. 100% अनुदानित प्राथमिक शाळेत रिक्त पदावर खालील जागा भरायच्या आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed, TET तसेच CTET पात्र. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत.
तर गरजूंनी शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ व सत्यप्रती तसेच अर्जासहित रविवार दिनांक 8/6/2025 रोजी सकाळी 10 वाजता महात्मा विद्या मंदिर, सुनील नगर, MIDC, Akkalkot road, Solapur येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव तथा अध्यक्ष, श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 8/6/2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याची जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे श्री कालिका भवानी कल्याणकारी संस्था, संगोगी बसवन, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर ही अल्पसंख्याक संस्था आहे. श्री कालिका भवानी कल्याणकारी संस्था संचालित विद्याभारती विद्यालय, गुरुकुलाश्रम, सांगोली बसवन, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या अल्पभाषिक मराठी माध्यम 100% अनुदानित शाळेत खालील शिक्षण सेवक पद भरायचे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी आपल्या मूळ प्रमाणपत्रांसह व छायांकित प्रतीसह स्वखर्चाने सोमवार दिनांक 9/6/2025 रोजी सकाळी 10 वाजता शाळेच्या कार्यालयात अर्जासह उपस्थित राहावे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed. विषय आहे इयत्ता 9वी व 10वीसाठी इंग्रजी आणि समाजशास्त्र. या पदासाठी मानधन 18,000 इतके असणार आहे. हे पद पूर्ण वेळासाठी आहे. तसेच यासाठी एक पद रिक्त आहे. टीप दिलेली आहे, संगणक ज्ञान असल्यास प्राधान्य दिले जाईल. स्थळ दिलेले आहे संगोगी ब. ही जाहिरात अध्यक्ष, श्री कालिंका भवानी कल्याणकारी संस्था, संगोगी ब, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 9/6/2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे एक पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. चौथी जाहिरात आहे श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका दक्षिण सोलापूर संचालित कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था या संस्थेद्वारा संचालित श्री पंचाक्षरी प्रशाला, कन्नड माध्यम, टाकळी ब्रिज, तालुका दक्षिण सोलापूर या प्रशालेत अनुदानित माध्यमिक विभागावर खालील शिक्षण सेवकाचे पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक सहशिक्षक.
या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed Kannada. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. हे पद अनुदानित आहे. तसेच हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. या पदासाठी शिक्षण सेवकाचे रुपये 18,000 इतके मानधन मिळणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed Hindi किंवा मराठी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद पूर्ण वेळ आहे. हे पद अनुदानित तसेच हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. या पदासाठी शिक्षण सेवकाचे रुपये 18,000 इतके मानधन मिळणार आहे. टीप दिलेली आहे. 1. वरील नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर व शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांच्या मान्यतेच्या अधीन राहून नियुक्ती आदेश देण्यात येतील. 2. सेवा शर्ती शासन नियमानुसार राहतील. 3. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. 4. पात्र व इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावर रविवार दिनांक 8/6/2025 रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत मूळ कागदपत्रांसह व सत्यप्रतीसह 2 पासपोर्ट फोटो साईज फोटो आणि अर्जासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण दिलेले आहे श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका दक्षिण सोलापूर. मठाधिपती श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 8/6/2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.